राव, अहो काय सांगायचं, रस्त्याने चिट पाखरू नाही हो.
खरंय.
आणि आता आहे ना तो बिबट्या माणसावर पण हल्ला करू शकतो.
हो ना.
आपली लेकरं बाळ शाळेला जातात, कॉलेजला जातात, त्यांनी शाळेत जावं का नको? हा?
खरंय ना. अहो त्या बिबट्याच्या भीतीमुळे तर फार असं अंगाचं कापरं झालंय बघा, काय सांगायचं.
नाही, ह्यातून काहीतरी तोडगा काढलाच पाहिजे.
खरंय ना.
अहो त्या झेले आणणार काहीतरी लक्ष घालायला पाहिजे ना. एखादा अर्ज करा फॉरेस्ट ऑफिसरला, पिंजरा लावा, पकडा, पण हे मोठी घातपात होणार बघा.
हो ना. नाही खरंय दादासाहेब, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. ह्याच्यावर आहे ना आता झेले अण्णांनाच सांगून आहे ना आपण त्या वन अधिकाऱ्यांना बोलवून घेऊ आणि तो पिंजरा लावायला लागू पहिला.
लय रे पोरांची काळजी वाटती.
खरंय.
राव, जेव्हा शाळेत पोरं जातात ना तेव्हा शाळेतून कशी येतात याचा घोर लागतो जीवाला.
खरंय दादासाहेब.
जीवाला घोर लागतो, घोर.
हाय ना.
पोरीचं काय आणि पोराचं काय, बिबट्या सुटल्यामुळे लय मोठा भ्या आहे बाबा.
हो ना. अहो घराबाहेर पडलं की नुसतं भीती.
लय मोठा भ्या.